जरांगे पाटलांनी दिल्लीला नाही, जरांगे पाटलांना अमेरिकेला जावं, नाहीतर अरब अमिरातीला जावं. कारण जरांगे पाटील तुम्ही दिल्लीला कधी गेला नव्हता. इतिहासात जायला भाग पडू नका. नर्मदा नदीच्या तीराच्या पलीकडं मराठी साम्राज्य कोण घेऊन गेलं हे आता नव्यानं महाराष्ट्राला सांगायची गरज नाही. तुम्ही खरं तर भारताच्या बाहेर जायला हवं, पण तुम्ही बसला मागासवर्गीयांच्या अनाथ माती कालवत, मागासवर्गीयांच्या ताटात उदक सोडत बसला तुम्ही. पंक्तीला बसलेला डोंगराच्या कुशीचा भटका असो किंवा गावगाड्यातला रोज आपली सेवा देणारा अलुता बलुता असो, त्याला शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये थोडस प्रतिनिधित्व मिळायला लागलं होतं, तर त्यांची ताटं उधळून लावणारा तू चौथी नापास आणि मुंबईत जाऊन काय करशील, दिल्लीत जाऊन काय करेल हा? आणि देशाच्या लोकसंख्येमध्ये तुमचा टक्का किती आणि देशामधल्या ओबीसीची संख्या किती? त्यामुळे मंडल आयोगाला चॅलेंज करेन, अमुक करेन, अमुक करेन. तुला रिझर्वेशनचं स्पेलिंग लिहिता येते का बघ अगोदर, आणि मग मोठ्या मोठ्या बाता मार. आता इथं आम्ही गावगाड्यात, तुझा तिकडच जा, दिल्लीलाच जा, आम्ही महाराष्ट्रामध्ये गावोगाव फिरतोय आणि मग मुंबई कशी पॅक करायची याचं आमचं नियोजन ठरलंय.